चल.
कॉपीराईट येतो तसं.
तर मित्रांनो, इंडियन हॅकरचा आम्ही आता व्हिडिओ बघितला, बोरमधून लहान बाळ काढताना. तर रिअलमध्ये वाटलं पाहिला इंडियन हॅकर बारकं पोरगं काढायचं ते पण रोबोटच्या मशनं, कारण का ते काढू शकतोय एकांबार. पुन्हा मनात असा एक विचार आमच्या आला इंडियन हॅकरबद्दल की हो का विजू पण इंडियन हॅकर तर तोच व्हिडिओ बघत होतो, शॉर्ट व्हिडिओ आम्ही बघितला. त्याला म्हणतो शॉर्ट व्हिडिओ त्यानं सोडलेला, त्याच्यापेक्षा आपण मोठा व्हिडिओ बघूया.
हो का, ह्याने सापाचा पण बनवलाय.
हो का,
आपण जे बनवतोय ना ते त्याच्याकडे आधीच बनवलंय त्याने.
काय मला काय कळणार आता मित्रांनो.
हो का,
हो का, सापाचा हो का,
भूताचा बनवला, भूताचा आहे त्याकडे. सापाचा बनवला, सापाचा आहे.
आम्ही भूताचा बनवला तर भूताचा पण व्हिडिओ त्याच्याकडे आहेच, सापाचा बनवला काल तर सापाचा पण बनवला हो का.
अपलोड की थी जिसके अंदर हमने आपको दिखाया था पृथ्वी के अंदर का
काय रे?
हा.
नजारा। जी हाँ, वो भी
तर मित्रांनो, इंडियन हॅकर
हा, दोनशे ए दोनशे ग्रामचा नव्वद रुपयाला आहे ना एवढं पनीर.
जसं काय आता खरं म्हटलं तर ते जे काय कॉपी आम्ही करतच नाही, मुद्दा ह्यो आहे.
कुठं गेला गेलाय?
पण खरं तर ते जे बराबरी सुद्धा आम्ही करू शकत नाही इंडियन हॅकरची.
जैन मंदिर बशी काय?
एवढं खूप छान व्हिडिओ करतो तो, पण
खरंच
हा.
लय खतरनाक आहे तो, खतरनाक आहे तो.
आम्हाला शंका हां ए लय खतरनाक आहे इंडियन हॅकर.
त्याची बरोबर इंडियात कोणच करू शकत नाही.
मला जास्त आणून झालं, कारण हाय ते सगळे माहिती आहे ना.
ओनली वन इंडियातला इंडियन हॅकर खरंच लय खतरनाक आहे हॅकर तो.
इंडियातला कोणच त्याची बरोबरी करत नाही.
खालची
नाही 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 कोण कोण सुद्धा करू शकत नाही ते जे बराबरी कोण सुद्धा करू शकत नाही.
पैसे
कारण का इंडियन हॅकरचं एवढं खूप छान व्हिडिओ असतात.
कोथिंबीर.
आम्ही स्वतःहून यूट्यूबर आहे, आम्ही पण आम्ही स्वतः त्याला फॉलो केलेला आहे, स्वतः सबस्क्राईब केलेला आहे इंडियन हॅकरला.
अय अय का मोठा
कारण का त्याचा व्हिडिओ लय आवडतं आम्हाला आणि आम्ही नेहमी त्याच्यापासून काहीतरी आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ करायचं पुढं खूप म्हणजे आम्हाला पण त्याचा व्हिडिओ बघून आम्हाला उत्सुक वाटतं की आपण पण राव त्याच्यासारखं काहीतरी वेगळं करून दाखवावं, असं व्हिडिओ केले हो का.
सकाळी येऊन
तो कुठला हॅकर?
यो मिस्टर बेस्ट आहे.
मिस्टर मिस
तो युट्यूब वरचा सगळ्यात नंबर वनला आहे.
मित्रांनो, यूट्यूबचा सगळ्यात नंबर वन मिस ओ का यो भूताचा व्हिडिओ
हो का, भूताचा व्हिडिओ, भूताचा तलाव, भूताचा तलाव दाखवाय चाललाय.
सेम आम्ही जसं केलंय त्याच पद्धतीतनं व्हिडिओ केलेला आहे हो का.
हो का,
बनाएंगे घर। यहाँ पे एक बोट पहले से तैयार है, दूसरी वाली इसको जल्दी। यहाँ पे एक हमने रस्सा ही बंधवा दिया है, जो ऐसे तैर के जाना बहुत ज्यादा मुश्किल होता है, तो रस्से की सहायता से फटाफट तैर तक जाएंगे और घर बनाएंगे।
भेंडी आई गावाडी अशी पण आहे का झाली?
नाद नाही करायचा आपण.
एका पोर पोर पोरगी आई पोलीस झाली.
गाइस इस पे सवारी जाएगी, उस पे सामान लोड कर दिया, चलना क्या हुआ? गाइस इसके वीडियो में डर गया था तो इसको माफ करते हैं।
माझ्या नंदिनीला पण पोलीस करणार आहे.
और ये और हमें भी डराएगा, खुद भी डराएगा, क्योंकि रात भर काम करना पड़ेगा। चलो
त्यालाच म्हणते आता आपल्या इंडियनचा number one hacker, Indian hacker. खरंच तो कुठल्याच गोष्टीत मागं पुढं भेट नाही किंवा कुठल्याच गोष्टीत मागं पुढचा सुद्धा विचार करत नाही. ओनली वन आपल्या सर्व मित्रांना, सर्व जनतेना एक नवीन व्हिडिओतून काहीतरी शिकायला भेटल या पद्धतीतनं तो व्हिडिओ बनवून सोडत असते. हो का?
बहुत सारी कस्में दी गई तब जाके भाई एक बार हाथ हिला दियो। भाई पिछली बार क्या हुआ था तेरे साथ? तो भाई इससे कोई भी मत पूछना पिछली बार क्या हुआ था। फोन की सेफ्टी के लिए, फिर कैमरे की सेफ्टी के लिए छोटी सी चीज है और बड़ी तेजी से जा रही है,
अच्छा, भूताचा व्हिडिओ कुठं आहे?
हे?
खींचो।
भूताचा
तो गाइस यार ये पहुंच गए हम पेड़ के पास के अंदर।
हे भूताची हे आहे हे
पहले हम जो है वो जो घर है उस पेड़ पे बनाने वाले थे, लेकिन अभी जो है उस पेड़ के ऊपर
भूताची अं, तलाव.
भूताचा तलाव.
सांपों ने अपना घर बना लिया, काफी ज्यादा सांप वहां पे।
हा.
साथ साथ
तर मित्रांनो, भूताचा तलाव एवढा भारी नाही त्याने केलेला आहे. हो का?
ये रहे हमारे जवान। और भाई क्या हाल है?
बापरे, त्यानं घरच बांधायला सुरुवात केली.
मुझे पता है इसकी तबीयत खराब हो गई होगी। क्या क्या हो रहा है यहाँ पे, क्या हो रहा है? तो गाइस अब जो है इसको इसको हम प्लेटफॉर्म बनाते हैं, बांधो बांधो, एंकर डालो एंकर डालो, इसके ऊपर हम बनाएंगे घर।
आता त्या झाडावर बराबर तलावाच्या सेंटरला झाड आहे पाण्यामध्ये, त्याच्यावर पाण्याच्या सेंटरमध्ये आता तेव्हा का ते सगळं
आप देख सकते हैं बहुत ही शानदार नजारा है, ऊपर चढ़ के फिर मैं आपको
अडकळ वाचलं.
यार आप देख सकते हैं कि इस पेड़ को हमने इसलिए चुना है क्योंकि इस पे घर बनाना मुझे थोड़ा इजी लग रहा है।
अडकूनच बसलेलं आहे. आता ती झाडं कटिंग वगैरे करून त्याच्यावर घर बांधणार आणि त्याच्यावरती राहणार आहे तो.
और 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 बाबा अरे पेड़ कहाँ जा रही हो?
म्हणजे राहणार कायमचा नाही, पण एक
तो गाइस यार यहाँ पे एक बहुत तगड़ा इल्यूजन होता है।
आपल्या स्वतःच बनवायचं
अगर आप पानी को देखते हो तो आपको ऐसा लगता है
आपल्या हा हो का
स्वतःच
ये जो पूरा पेड़ है यही पीछे खिसक रहा है।
या सगळं त्यानं आणलंय कळकाचा बांबू वगैरे हो का.
बाकी आप देख सकते हैं कि नीचे जो है सख्त सतह नहीं है, तो काम करने के लिए हमें पैर रखने के लिए जगह नहीं मिलेगी। अब आप समझ सकते हैं कि इस पेड़ के ऊपर घर बनाना कितना ज्यादा टफ होगा, लेकिन हम करके रहेंगे क्योंकि हमने वादा किया था, क्योंकि आपने लाइक गेम पूरा किया था। उस वीडियो के अंदर बहुत गंदा ही सीन हुआ था, वो जो पिछली गोस्ट वाली वीडियो थी, नहीं देखी तो जाके देख लेना। भाई गज्जू डर गया था, दिनेश डर गया था, इनकी वजह से मैं भी डर गया था। मुझे नहीं पता कि वो भूत। हाँ बाकी ये है गोस्ट लेक, भूतिया तालाब, भूतिया जगह, रात को यहाँ पे नहीं रुकना है, देखेंगे। तो गोविंद भाई कुछ कहना आपका?
म्हणजे ते लय वेळ केले.
हो.
यार प्लेटफॉर्म के लिए आप देख सकते हैं कि हमने दोनों बोट्स को इस तरीके से बांध दिया है।
माझ्याकडे झालं दाखवायचं मोबाईल दाखवा.
अब यहाँ पे खड़े रह के हम काम कर सकते हैं। घर बनाने के लिए इन बांस का इस्तेमाल करेंगे। तो अब यहाँ पे सबसे पहले प्लेटफॉर्म बनाते हैं और उसके बाद में घर के आगे का काम होगा।
हम्म
घर बांधलंय त्याने.
हम्म.
फाइनली हमारे ट्री हाउस पे आपको शुरू से दिखाता जाता हूँ। तो ये देखो पानी के अंदर हमारा घर है, यहाँ पे झूला लटक रहा है।
बांधलं.
पोरगी बाय बाय करत ना मला. बाय बाय, मी चाललो गावात, बाय.
टिकाया जाए ना, नीचे से जो हमारा घर है वो कुछ इस तरीके का दिखाई देता है। ये देखो
हो का, या पद्धतीतनं झाडावर त्यानं घर बांधलंय बघा.
आई शिवाय तिला वाव नाही आणि बापाशिवाय तिला फिरू वाटत.
किती सुंदर आणि किती छान.
अशी माझी पोरगी, तुला काय करायचंय?
किती वेळ लागला असेल बांधायला सुधी
बाय बाय
बघा.
इधर की साइड में कमाल का नजारा देखने को मिलता है।
बाय.
बहुत सारे मछुआरे पता नहीं यहाँ पे क्यों आए हैं। ये हमारा जो प्लेटफॉर्म है
ए मोबाईल कुठे आहे रे माझा?
इधर से अगर मैं
फोन लाव की, फोन लाव की मायऱ्याला.
हा त्याचा झालाय.
काय म्हटलं?
मग त्याचा आहे ना सगळ्यात. मी पण नाही सकाळी खाल्लेलं ते नाही काय काय खाल्लं.
अरे काय भातच नाही, बा भात खाल्लेला आहे रे. खरं म्हटलं तर नाही कोणी काय खाल्लं.
खरंच नाही खाल्लं कोणी.
क्या आप सोच सकते हैं ये इतना खूबसूरत और इतना अच्छा जो घर है वो एक पेड़ के ऊपर है।
साडेसात वाजले. चलो गेला.
आतमध्ये घरात बा किती भारी केलंय बघ की, झाडावर घर बांधलंय, त्याच्यामध्ये लगा काय भारी त्यानं सजावट वगैरे केली.
मैंने कहा यार कि अगर आपका भाई बनाएगा ना तो वो आपके लेवल का ही होगा, बिल्कुल अलग हट के और एक परफेक्ट चीज। अभी नीचे से आपको दिखाते हैं, ये जो पेड़ है ये यहाँ से पहले।